इंदिरानगर येथे महावीर व्हील्स अशोक लेलँड या कंपनीचे शोरूम आहे. अकरा एप्रिलला या शोरूममध्ये जाऊन निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे आणि त्यांच्या साथीदारांनी मालकाकडे अडीच लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली. दिगंबर पाठे यांच्या अपघातग्रस्त वाहनाचे स्पेअर पार्ट बदलण्यासाठी भावे यांनी ही कृती केली. तेव्हा त्यांच्यासोबत असलेले दिगंबर पाठे, राजेंद्र गायधनी आणि सात ते आठ कार्यकर्त्यांवर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्यांना अटक करण्यात आली आहे.
यामध्ये अ, दिनांक अकरा चार वीसशे पंचवीस रोजी यातले ते तक्रारदार आहे महावीर अ, म- महिंद्रा शोरूम चे मॅनेजर यांनी अ, पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिलेली आहे. आरोपी नामे दि- दिगंबर वेडू पाठे, जितेंद्र भावे, राजेंद्र गायधनी आणि त्यांच्यासोबत असलेले निर्भय महाराष्ट्र पार्टी जितेंद्र भावे यांचे सहा ते सात कार्यकर्ते यांनी त्यांच्या शोरूममध्ये अनधिकाराने प्रवेश करून त्यांना अ, हे जे दिगंबर वे- वेडू पाठे अ, नावाचे त्यांचे ग्राहक आहेत, त्यांच्या गाडीच्या विषयी अ, अ, तक्रार करून ती आत्ताच्या आत्ता सॉल्व्ह करा, अ, आमचं फेसबुक लाईव्ह चालू आहे, त्या माध्यमातून तुमची बदनामी होईल आणि आम्ही असं वारंवार करू, अशी धमकी देऊन फेसबुक लाईव्ह झाल्यानंतर अ, त्यांना अडीच लाखाच्या अ, अ, खंडणीची अ, बेकायदेशीर रकमेची मागणी केली आहे. अशा फिर्यादीच्या अ, तक्रारीवरून, फिर्यादी युसुफ सरदार खान पठाण याच्या तक्रारीवरून हा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा ऑब्लिक पंचवीस दाखल झालेला आहे. अ, यामध्ये एकूण दिगंबर वेडू पाठे, जितेंद्र भावे, राजेंद्र गायधनी आणि इतर त्यांचे सहा ते सात निर्भय महाराष्ट्र पार्टीचे कार्यकर्ते अ, यामध्ये आरोपी आहेत.
यावेळी जितेंद्र भावे यांनी चित्रीकरण करून फेसबुक लाईव्ह केले आणि हे प्रकरण मिटविण्यासाठी अडीच लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रार युसुफ पठाण यांनी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.